या जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, या जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आरक्षणाबाबत जे उद्गार काढले त्याविषयी आज नाशिकच्या शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी जितेंद्र आव्हाड यांच्या होर्डिंगला जोडेमारो आंदोलन केलंय. तसंच जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजी केली.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन करताना त्याचं भान हरपलं. ज्या बाबासाहेबांच्या नावाखाली त्यांनी आज त्याची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हातात असलेलं पोस्टर हे त्यांनी फाडलं व त्यांनी अग्निदहन केलं. त्याच्या एका कार्यकर्त्याने त्याला थांबवलं तरीसुद्धा त्यांनी मुद्दामून हे कृत्य केलं. त्या घटनेचा व डॉक्टर बाबासाहेबांचा जो झालेला अपमान आहे त्याच्या विरोधात शिवसेना युवासेना ही रस्त्यावर उतरलेली आहे. लवकरात लवकर त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय गृहमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा यांना कळकळीची विनंती, त्याच्यावर क-, कठोर कायदेशीर कारवाई करावी, त्याला अटक करावी. अन्यथा युवासेना, शिवसेना व आमची सर्व दलित बांधव हे रस्त्यावर उतरून जितेंद्र आव्हाड याला फिरून देणार नाही, हा त्याला शिवसेनेकडनं जाहीर इशारा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा हा बुलंद आवाज कोणाचा?
याप्रसंगी योगेश बेलदार, दिगंबर नाडे, देवानंद काळे, सनी रोकडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. AMN Bharat साठी संदेश केदारी, नाशिक.
बाबासाहेब आंबेडकरांचा, या जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?